आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मशाल रॅली काढण्यात आली. राज्यात महिलांवर वाढत्या अत्याचाराच्या घटनांचा निषेध करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगरमधील जिजामाता उद्यानापासून श्रीराम चौकामार्गे कल्याण पूर्वेच्या ड प्रभागापर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत नवदुर्गांच्या रूपात महिला सहभागी झाल्या होत्या. या महिलांनी हाती मशाल घेत राज्यातील वाढत्या महिला अत्याचारांचा घटनांचा निषेध केला. सध्या नवरात्र सुरू असून राज्यात महिला अत्याचारांच्या वाढत्या घटना पाहता आता महिलांनीच महिषासुराचा वध करण्यासाठी महिषासुरमर्दिनीचं रूप धारण करत हाती मशाल घेतली असल्याचं यावेळी जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी सांगितलं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी जी परिस्थिती त्या पद्धतीनं ही परिस्थिती झालेली आहे. म्हणून शिवशाही ते लोकशाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डवाड या ठिकाणी आम्ही या रॅली समाप्ती करणार आहे. दिवसेंदिवस महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत. परिस्थिती सुधारण्याऐवजी बिकट होत चाललेली आहे. बदलापूरला झालं, कोल्हापूरला झालं, सांगलीला झालं, पुण्याला झालं, शिळफाट्याला झालं. परवा तर कहरमध्ये विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये एक महिला कॉन्स्टेबलवर एका दारुड्याने सकाळी 7:30 वाजता हल्ला केला, अगदी गळ्यावर वार केले. अशा प्रकारची परिस्थिती या उल्हासनगरमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या महिला वैतागलेल्या आहेत. आता महिलाच सांगतायत की आता देवीचा अवतार घेतला आहे, नवरात्रीचा उत्सव चालू आहे, महिषासूर मर्दिनी दैत्यांचा नाश करण्यासाठी या भूतलावर अवतरलेल्या आहेत. अशा प्रकारच्या या अबला नसून आम्ही सबला आहोत आणि या सबलांच्या मागे आम्ही आमचे खऱ्या अर्थाने भाऊ आम्ही त्यांच्या मागे उभे आहोत. आम्ही या महिलांना आत्मसन्मान मिळवण्यासाठी आणि महिलांचा आत्मविश्वास वाढण्यासाठी आजची रॅली आहे, मशाल रॅली आहे. महिलांनी आता मशाल हाती घेतलेली आहे आणि या संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे देशाला दिशा देण्याचं काम महिलाच करतील अशा प्रकारचं.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.